नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. तर ओल्या नारळाच्या करंज्या सगळ्यांना आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात आणि सणावाराचे दिवस आहेत त्यामुळं ओल्या नारळाच्या करंज्या झाल्याच पाहिजे. आपण थोडं लेट झालंय व्हिडिओ टाकायला, पण व्हिडिओ तर करायचा आहे. तर ओल्या नारळाच्या करंज्या करायच्या. तर ओल्या नारळाच्या करंज्या करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतलाय नारळ. एक नारळ घेतलाय पूर्ण मी, छोटा होता, एक वाटीभर त्याचा चव पडलेला आहे किंवा खीस मिक्सरमधनं काढले आहे मी. याशिवाय इथं मी घेतलाय 1.5 वाटी मैदा. ही वाटी वापरली मापाला, 1.5 वाटी मैदा घेतलाय कारण नारळाचा चव आहे थोडा, त्यामुळं जास्त पीठ म्हणून काही उपयोग नाही. 1.5 वाटी मैदा घेतलाय, 1 वाटी मी बारीक रवा घेतलाय. याशिवाय तूप लागणार आहे आपल्याला 2 चमचे, जे मी गरम करायला गॅसवरती ठेवलेले. 2 चमचे आपले पोह्याचे चमचे असतात ते, कारण आपले जास्त करंज्या नाही आहेत. 1 चमचाभर मी घेतली भाजलेली खसखस. खसखस मी ऑलरेडी भाजून घेतलेली आहे. थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत मी, बघा दिसत असतील तुम्हाला ड्रायफ्रुट्स आहेत. तर खिडकी माझ्या जवळ आहे त्यामुळं उजेड पडतो बरोबर ह्याच्यावर. तर बघा ड्रायफ्रुट्स आहेत ते बारीक कापून घेतलेले आहेत, मी चॉप करून घेतलेले आहेत आणि ते मी तुपावरती तळून घेतलेले आहेत थोडेसे, म्हणजे ऑलरेडी होते माझ्याकडे तळलेले, तर तेच घेतलेत मी. तुम्ही बारीक करून तुपावरती थोडंसं परतून घ्या. आणि जायफळ वेलचीची पावडर आहे जी मी साखर घालून बारीक करून घेतलेली. हे एवढं साहित्य, जास्त काही साहित्य नाही. चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा हे जे मैदा आणि रवा आहे तो एकत्र करूया आपण. रवा आणि मैदा तुम्ही समप्रमाणात वापरू शकता. छान होतात, क्रिस्पी अशा करंज्या होतात रव्यामुळं. थोडंसं मीठ घालायचं आपल्याला याच्यामध्ये. ह्या पिठाचं आता आपण चपातीचं जसं पीठ मळतो त्याचप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. घट्टसर असं मळायचं नाही जास्त. तर ह्या पिठाला आपण छान असं एक 5-7 मिनिटं तरी चांगलं मळून घ्यायचंय. जेवढं आपण पीठ मळू तेवढी आपली करंजी छान होणार आहे. तर बघा पीठ आपलं मळून झालेलं आहे, छान असा सॉफ्ट डो आपण मळलेला आहे. पण गव्हाच्या पिठापेक्षा आपण चपातीचं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर, हे बघा, पण अगदी पुऱ्यांच्या पिठासारखं एवढं घट्ट नाही. हे बघा तुमच्या लक्षात येत असेल. चला आता आपण हे अर्धा तास तरी आपण हे भिजण्यासाठी ठेवायचं, तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. तर पीठ आपलं भिजतंय तोपर्यंत आपण सारण करून घ्यायचंय. आता सारणामध्ये घालण्यासाठी मी इथं साखर वापरणार आहे. हे बघा मी अर्धा कप साखर घेतलेली, अर्धी वाटी साखर घेतलेली. एक वाटी आपला नारळाचा चव आहे तर अर्धी वाटी साखर घेतली. इथं तुम्ही अर्धी वाटी गूळ घेऊ शकता किंवा दोन्ही अर्धा अर्धा घेऊ शकता, गूळ आणि साखर मिक्स घेऊ शकता. तर मी इथं साखर वापरणार आहे अर्धी वाटी. चला मग सारण करून घेऊया, तोपर्यंत आपलं पीठ भिजतंय आणि सारणही थंड होईल तोपर्यंत. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर एक तासभर म्हटलं तरी पीठ आपलं भिजू द्यायचं. कढई ठेवलेली मी गॅसवरती, तूप मी याच्यामध्येच गरम करून घेतलं होतं, तुपाचीच कढई आपली. तर त्याच्यामध्येच आपण काय करूया, हा जो नारळाचा चव आहे तो सगळ्यात पहिल्यांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जो ओलावा आहे तो आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण त्याला छान असं भाजून घेऊया. आता परतून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे त्याला काय होतं, साखर घातल्यानंतर जास्त पाणी सुटणार नाही आणि पाणी सुटल्यानंतर आपल्याला खूप वेळ लागतो ते पाणी सुकवायला. मग नारळ पहिल्यांदाच आपण जरा असं भाजून घेतला, परतून घेतला गॅसवर कढईमध्ये, तर मग जास्त पाणी नाही सुटत. एक चमचाभर तूप घाला कढईमध्ये, मी तुपाचीच कढई होती ती घेतलेली. तर बघा एक 3 मिनटं तरी आपण छान असं भाजून घेतलंय खोबरं. तर आता याच्यामध्ये घालूया साखर आणि जे ड्रायफ्रूट्स आणि खसखस वगैरे घेतली होती आपण ते वेलची पावडर, जायफळ पावडर हे पण घालूया आपण याच्यामध्येच. मिक्स करून घेऊया आता हे सगळं. गॅस आपण मीडियम ठेवा किंवा मीडियम टू स्लो ठेवा, कारण आता साखर घातलेली आपण. आपलं सारण तयार होतंय. किंचितसं मीठ घालणार आहे मी, एक चिमटभर एवढंसं. गोडाला पण जरा थोडीशी मिठाची चव असेल तर छान आणखी त्याची टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्येच मी घालणार आहे थोडीशी मिल्क पावडर, माझ्याकडे आहे म्हणून मी घालणार आहे. तुम्ही एक 10 रुपयाची पुडी आणून घातली तर छान अगदी खव्यासारखी टेस्ट येणार आहे. कंडेन्स मिल्क असेल ते घातलं तरी चालणार आहे, 1-2 चमचे. आपल्या जे करंज्या करणार आहोत त्याची टेस्ट आणखी छान वाढणार आहे, त्यामुळं मिक्स करून घेऊया आता परत. तर बघा सारण आपलं तयार आहे. सारणातलं सगळं जे पाणी आहे साखरेचं ते सुकवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा सगळं पाणी सुकलेलं आहे. आता आपण हे काढून थंड करण्यासाठी ठेवून देऊया.
तर बघा हे सारण आहे तयार आपलं, गरम आहे, थंड होतंय सारण आणि पीठ पण आपलं भिजतंय चांगलं. तर बघा पीठ पण आपलं चांगलं भिजलेलं आहे. आता आपण हे पीठ आहे ते आणखी एकदा 1-2-3 मिनिटं छान असं मळून घेऊया, म्हणजे छान सॉफ्ट होईल ते. आणि जर तुमच्याकडं पाटा वरवंटा असेल तर त्याच्यावरती टेचून घेतलं तरी चालणार आहे, किंवा असं हाताने फक्त मळून घ्या. एक 2-3 मिनिटं फक्त मळून घेऊया. छान सॉफ्ट आहे आपलं पीठ तसं. तर बघा एक 2-3 मिनिटं आणखी एकदा आपण हे पीठ ना छान मळून घेतलेलं आहे. आता आपण याचा साठा करून पण गोळ्या करू शकतो किंवा सिंपल अगदी अशा गोळ्या सुद्धा करू शकतो. तर आपण आता सिंपलच करूया. आपल्याला हव्या त्या आकाराच्या अशा लाट्या करून घ्यायच्या. हे बघा मी साठा वगैरे काही लावलेला नाही. साठा जर लावायचा असेल तर तुम्हाला साठा करायचा असेल तर एक 2 ते 3 चमचे घ्यायचा आहे तूप, त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे मैदा घालायचा आहे आणि त्याचा साठा करून घ्यायचा आणि ह्याची पोळी लाटायची मोठी, त्याची गुंडाळी करून मग लाट्या करायच्या. तर हे बघा आपण लाट्या करून घेतलेल्या आहेत. हे पातेल्यात ठेवूया आपण, म्हणजे सुकायला नको. एकदा अशा करून घेतल्या की आपल्याला पटपट करंज्या लाटता येईल. चला तर आता करंज्या करून घेऊया आपण. इकडं तेल पण आपण गरम करायला ठेवूया, बारीक करून गॅस. आपल्याला तेल जास्त गरम करायचं नाही म्हणून बारीक गॅस करूया. हे बघा लाटी घेतली आहे मी आणि इथं मी ही फिरकी घेतलेली आहे बघा, आणि इथं हा साचा पण आहे माझ्याकडं. आता दोन्हीपैकी बघू आपण काय काय वापरायचं. छान पीठ मळलं गेलेलं आहे, सॉफ्ट झाले अगदी. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही करंज्या करू शकता. खूप जाड नाही लाटायच्या आणि खूप पातळी नाही, अशी पारी लाटायची. बघा पारी लाटून झाली आहे. आणि हे बघा खोबऱ्याचं आपलं जे सारण केलं आपण ओल्या खोबऱ्याचं, ते काय करायचं नंतर ना थंड झाल्यानंतर हाताने जरासं असं फोडून घ्यायचं, कारण त्याच्या साखरेमुळे किंवा गुळामुळे अशा गोळ्या झालेल्या असतात ना, ते फोडून घ्यायच्या. आता चमच्याने सारण आपण भरून घेऊया. कमी जास्त किती भरायचे तसं भरा तुम्ही.
त्यानंतर आपण कढईला थोडंसं असं पाणी लावून घेऊया, म्हणजे ते चिकटेल, निघणार नाही. आता हे सगळं दाबून घ्यायचं. आपण फोल्ड केले तिथं असं करंज्या करायला काय मी तुम्हाला नवीन काय सांगणार आहे, हे असं दाबून घेऊया आपण. त्याची मुरड पण घातली जाते, पण आता मलाच येत नाही <laughs> त्यामुळे मी तुम्हाला काय सांगणार आहे, त्यामुळं हे असं दाबून घेऊया. मुरड घातली जाते पण मला नाही येत आहे, ते एक कलाच आहे मुरड घालणं. आणि साध्या फिरकीनं आपण हे करून घेऊया असं. झाली आपली करंजी पहिली तयार. ही बघा, काढून घेऊया आपण, प्लेटमध्ये ठेवते मी. दुसरा पेढा घेऊया आणि तशाच करंज्या करून घेऊया आपण. पीठ लागत असेल तर थोडंसं घ्या, किंचितसं, गरज पडत नाही अजिबात. चला तर या साच्यामध्ये बघूयात आता जमते का मला. वापरलेला नाही बरेच वर्ष झाला त्याला, सासूबाईंचा आहे आमच्या. सारण भरू याच्यामध्ये, फोल्ड करूया असं, हे बंद करून घेऊया. दाबायचे आपल्याला, हे प्रेस करून घ्यायचं. जास्तीचं आहे पीठ ते काढून घेऊया. पहिले पितळेचे होते बघा असे साचे, आता प्लॅस्टिकचे आहेत. तर सासूबाईंचा आहे हा. हे त्याला असं बंद करायचं. तेल पण ठेवले मी गरम करायला, बारीक करून ठेवले, जास्त तेल गरम करायचं नाही आपल्याला. बघूया झालंय का. अरे वा, मस्तच की, किती छान झाली बघा करंजी, नादच नाही. ही बघा करंजी किती छान झाली, मस्त अगदी झाली, एक सारखी झालेली. अशीच करून घेऊया आपण मग. चला अशाच करून घेते मी करंज्या.
चला, जुनं ते सोनं आहे. <laughs> किती छान झाली करंजी, मस्त अगदी. तर बघा काही करंजी मी लाटून घेतलेले आहेत इथं आणि आता आपण तळूया ह्या. हे बघा दिसतच. चला आता आपण हे तळून घेऊया. हे बघा गॅसवरती मी तेल ठेवले बघा, गरम करत ठेवलेलं आहे. आणि जास्त गरम तेल नको आहे आपल्याला, मीडियम हीटवरती गरम करायचे. मीडियम टू स्लो केला आहे मी गॅस. आणि चला आता हे पण काढून घेते करंजी. बघा किती छान झालेले आहेत, मस्त अगदी, किती सुंदर झाल्यात ना, मस्तच, काही प्रश्नच नाही. हे बघा, तर उन्हामुळे चमकतंय त्यामुळं. हे बघा किती सुंदर झालेले आहेत. तर बघा आपल्या ह्या करंज्या मस्त अगदी तयार आहेत बनवून आणि इतक्या नाजूक मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत ना, काय सांगू तुम्हाला मी, इतकं छान दिसतात ना नाजूक अशा. हे बघा, हे बघा बनवून तयार आहेत आपल्या मस्त अशा ओल्या नारळाच्या करंज्या, मस्त झालेल्या आहेत अगदी. आणि नक्की तुम्हाला करायचे आहेत, इतक्या नाजूक आणि मस्त झालेले आहेत ना, खूप छान झालेले आहेत. नक्की ट्राय करायचे आहेत तुम्हाला, दिसत असेल बघा, तर नक्की ट्राय करा. आणि हे बघा किती छान झालेले मस्त अशा करंज्या तुम्हाला पण नक्की ट्राय करायच्या आहेत. किती नाजूक आणि किती छान झालेले आहेत बघा. चला तर आपली करंजी आतून कशी झाली ती बघूया. फोटो काढल्यात, इतकी नाजूक झाली ना मस्त. ही बघा, ही आहे आपली करंजी, मस्त अशी खूप छान झालेली आहे बघा, क्रिस्पी अगदी झालेली आहे आणि खूप नाजूक, मी म्हणते ना खूप नाजूक, अजून ताजे आहेत त्यामुळे अशा मऊ सुद्धा आहेत, नंतर ते क्रिस्पी होणार आहेत, खूप छान क्रिस्पी होणार आहेत, खूप नाजूक नाजूक झालेले आहेत. सारण तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त भरू शकता, तर नक्की ट्राय करा.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात पहिल्यांदा लाईक करा. सगळ्यांनी लाईक करायचं आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करायचं. तर आपल्या ह्या रेसिपीज तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायच्यात नक्की. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात त्या नक्की सांगा. तुमच्या काही कमेंट असतील तर त्या पण मी पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर तुमच्या कमेंट पण नक्की सांगत राहा, तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत त्या. आणि अशाच रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.